गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्यात एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात शाळेतल्या मुलांना उन्हाळी सुट्टी पडते. पण यावेळी राज्य शासन आणि शिक्षण मंत्री यांनी 28 एप्रिलपर्यंत परीक्षा सुरू ठेवल्यामुळं उन्हाचा त्रास शाळकरी विद्यार्थ्यांना होऊ लागलाय. हा निर्णय रद्द करून 14 एप्रिलपर्यंत शाळा सुरू ठेवाव्यात अशी मागणी पालकवर्गातून होऊ लागली आहे. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यात एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर पहिली ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या उन्हाळी सुट्टीला सुरुवात होते. पण यावर्षी शिक्षण मंत्री यांनी आणि शिक्षण मंडळ यांनी 28 एप्रिलपर्यंत परीक्षा आणि शाळा सुरू ठेवण्याचे आदेश जारी केले आहेत. त्यामुळं पालकवर्गातून संताप व्यक्त होऊ लागलाय. एकीकडे उन्हाचा तडाखा राज्यात वाढलाय. 44 अंशापर्यंत उन्हाचा पारा जाऊ लागलाय. सकाळी 7 ते 11:30पर्यंतच विद्यार्थ्यांची शाळा घेतली जाते. पण 14 एप्रिलपर्यंत परीक्षा घेऊन शाळा सुरू ठेवण्याचे आदेश शिक्षण विभागानं दिल्यामुळं पालकवर्गांमधून नाराजीचा सूर उमटलाय. हा आदेश त्वरित रद्द करून शाळा एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत सुरू ठेवून विद्यार्थ्यांना सुट्टी द्यावी अशी मागणी पालकवर्गातून होऊ लागली आहे. इतकी वर्षे एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत उन्हाळी सुट्टी पडत होती. पण यावर्षी उन्हाळ्याची सुट्टी 28 एप्रिल म्हणजे एप्रिल महिन्याच्या शेवटी पडणार आहे. एकीकडे इंग्रजी माध्यमाच्या शाळेला 14 एप्रिलपासून सुट्टी पडणार आहे, पण प्राथमिक शाळा सुरू राहणार आहेत. त्यांना मात्र 28 एप्रिलपर्यंत सुट्टी पडणार नाही. त्यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. शिक्षण विभागाचा असा वेगळा आदेश कसा काय? इंग्रजी माध्यमांना वेगळा आणि प्राथमिक शाळांना वेगळा असा आदेश शिक्षण विभाग कसं काय देऊ शकतो, असा संतप्त सवाल पालक आणि शिक्षकांनी केलाय. त्यामुळं शिक्षण मंत्री बदलले, शिक्षणाधिकारी बदलले की असा निर्णय का होतो? सध्या महायुतीचं सरकार सत्तेत आहे, पण त्यांनी विद्यार्थ्यांचा का विचार केला नाही? उन्हाळी सुट्टीमध्ये परीक्षेचं वेळापत्रक का वाढवलं, असा सवाल सध्या उपस्थित केला जाऊ लागलाय. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी हा निर्णय कशासाठी घेतला, कुणासाठी घेतला, असाही संतप्त सवाल पालकवर्गातून होऊ लागलाय. त्यामुळं हा आदेश रद्द करून उन्हाची तीव्रता पाहून 14 एप्रिलपर्यंत शाळा सुरू ठेवून 15 एप्रिलपासून मुलांना सुट्टी देण्याची मागणी सध्या जोर धरू लागली आहे. यात कुणाचा स्वार्थ आहे की यातून विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ करण्याचं हे शासनाचं धोरण आहे, असा सवाल सध्या निर्माण झाला आहे.